गोपीचंद पडळकरांना रोहित पवारांनी जे स्टेटमेंट केलं आहे त्याच्याकडे लक्ष देण्याची अजिबात गरज नाही. परंतु मला काळजी अजित पवारांच्या पोरांची वाटते, कारण हा औरंगजेबासारखा आहे, औरंगजेबाच्या वृत्तीचा आहे. औरंगजेबाने सत्तेसाठी स्वतःच्या बापाचा, भावांचा घात केला होता. अजित पवार त्याला पुरून उरणार असल्यामुळं अजित पवार ते टिकलेत, परंतु त्यांच्या पोरांची चिंता मला वाटते. हा रोहित पवार हा औरंगजेबांसारखी कृती भविष्यामध्ये अजित पवारांच्या पोरांच्या बाबतीत करेल असं मला जरा डाऊट येतोय. त्यामुळं मला चिंता करण्याची आवश्यकता नाही. मी पवारांना कसाही असा तसा उलटा पुलटा कसाही पुरून उरलेलो आहे. मी त्याबाबत भूमिका घ्यायला पहिल्यापासून ठाम आहे, सक्षम आहे, पुढे भूमिका घेत राहील. परंतु या रोहित पवारांची चिंता हे अजित पवारांनी करण्याची आवश्यकता आहे.
पोस्टल बॅलेटवर जरी.